जिल्ह्यात एकशे दहा मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय कोणीही पेरणी करू नये असे आवाहन फर्टिलायझर महाराष्ट्राचे अध्यक्ष विपिन कासलीवाल यांनी केले जून महिना चालू होताच शेतकरी वर्ग हे पेरणीकडे वळत असतो त्यापूर्वी शेतकरी राजा आपल्या शेतीची मशागत करून बी बियाणे खरेदी करण्यासाठी व्यापाऱ्यांकडे जात असतात यावर्षी कुठल्याही बियाण्यांची कमतरता नसून कुणी जादा दराने खत बी बियाणे शेतकऱ्यांना देत असेल तर प्रशासनाच्या वतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे त्यामुळे कुठल्याही व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून वसुली करण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन फर्टिलायझर महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष विपिन कासलीवाल यांनी केले आहे शेतकऱ्यांना देखील एकशे दहा मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये जेणेकरून शेतकऱ्यांना कुठल्याही अडचणी जाऊ नये असे देखील आव्हान यावेळी करण्यात आले बी भी बियाण्याचे सर्व आमच्या नांदेड जिल्हाच्या व्यापारी आहे जे बी बियाण्याचे व्यवसाय करतात त्यांच्याजवळ बी बियाणे फर्टिलायझर सर्व आज उपस्थित आज पूर्ण मटेरियल त्यांच्याजवळ साठा झालेला आहे आणि काही मोजती बियाण्यामध्ये एक दोन व्हेरायटीमध्ये काही प्रॉब्लेम दिसून येत आहे बाकी काही व्हेरायटीमध्ये काही प्रॉब्लेम नाही शेतकऱ्यांना बी बियाणे जे फायदे ते त्यांना भेटणार आहे त्यांना शेतकऱ्यांना खरेदी करताना पटक्या बिलमध्ये खरेदी करावी तिथ बिलावर सही करून मोबाईल नंबर टाकून आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रातून घ्यावं जिथून आपण दरवर्षी घेतो तिथं जिथं आपल्याला भरोसा आहे तिथून घेणे कोणी शेतामध्ये बी बियाणे तुम्हाला आणून देत असेल फर्टिलायझर म्हणून काय आणून देत असेल तर कर कृपा करून आपण घेऊ नये अशी आपल्याला शेतकरी बंधूंना नम्र विनंती आणि बी बियाणेची उपलब्ध आहे काही शासन आपल्याप्रमाणे भरारी पथक कृषी सहाय्यक असे दुकाना दुकाने नेमणूक करण्यात आलेले आहे सर्व आमचे साठाचे रिपोर्ट कलेक्टर साहेब माननीय यसो साहेब माननीय एडिओ साहेब यांच्याजवळ आमची पूर्ण दुकानामधली आलेली बी बियाण्याची पावती कोणाला आलं किती आलं आणि किती कोणाकोणाला विकलं त्याची आम्ही त्यांना पूर्ण दोन दिवसात तीन दिवसात आम्ही पूर्ण झाले दाखल करत आहे म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये अशी काही परिस्थिती कोणती जसं काय अजून दिसून आलं नाही की कुठं काय प्रॉब्लेम चालू आहे आणि एकदम व्यवस्थितशीर जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे जा दरात कोणी काही विकत असल तर त्याच्यावर कारवाई शासन करणार आहे आणि ते ते किती चु म्हण म्हणलं की मी म्हणजे ते असं त्याला वाटत असेल की माझ्यावर कारवाई होणार नाही ते चुकीचं आहे जे ज्यास दरानं विक्री करणार त्यांना नम्र विनंती आहे माझी त्या व्यापाऱ्यांना नम्र विनंती आहे की असे उलटे सुलटे काम करू नका आपलं नाव खराब करू नका आपल्या जवळ वर्षामध्ये दहा ते पंधरा वेळेस शेतकरी येते शेतकरी पंधरा वेळेस वीस वेळेस जे शेतकरी येते त्याला तुम्हाला दोन रुपये पाच रुपये कसं ना कसं तुम्हाला ते पन्नास रुपये तुम्हाला कमवून देणारच आहे म्हणून आता त्याला काही असं काही देऊ नका की त्याच्याबद्दल आपली प्रतिमा खराब हो असे काय मला हिसाबानं लोकं आमचे जे खालची रिटेलर आहे नाईंटी नाईन पर्सेंट असं का चुकीचं काम करणार नाही कोणी काम केलं तर शासन आपण बाकी पत्रकार बाकी सर्व लोक आहेत संघटना फार लोक याच्या मागं म्हणजे लोकांचे दुकानं बाहेर उभं राहून स्टिंग ऑपरेशन सगळं चालू आहे म्हणून असं काही चुकीचं काम कोणी करणार नाही असं मला वाटतं पेरणीच्या दिवसामध्ये अनेक दुकानांमध्ये बोगस बियाणे आढळतात याबद्दल आपल्याला काय बोगस बियाणे म्हणजे काय हे फार मोठं कोणीतरी पेपरमध्ये टाकते बोगस बियाणे बोगस बियाणे कोणतंच नसते साहेब ज्या बियाण्याचं बिल देतो ते बोगस बियाणे नसते बिलमध्ये माल येते पक्क्या बिलमध्ये मटेरियल येते पक्क्या बिलामध्ये आम्ही विक्री करतो ज्या शासनाला ज्या कंपनीला परमिशन दिली त्याच कंपनीचे बी बियाणे आम्ही विक्री करतो त्याचे नमुने काढणे जातात जाता। म्हणजे त्याचे सॅम्पल काढतात गव्हर्नमेंट ऑफिसर येऊन दुकानामध्ये सॅम्पल काढतात ते सॅम्पल वाटला होता ते चेकिंग होते चेकिंग झाल्यानंतर काय फेल आलं तर त्याच्यावर कारवाई होते कोर्ट मध्ये केस चालू असते म्हणून बोगस बियाणा म्हणजे ज्याचं बिल नाही ते काय चुकीना काय देत असेल तर ते बोगस बियाणा बोलू शकतो पण तसं बोगस बियाणे कोणी विक्री करत नाही हे बोगस बियाणा म्हणून शब्द सगळ्याच्या तोंडावर आलेले काय झाले की बोगस बियाणा बोगस बियाणा असं बोगस बियाणा होऊ शकत नाही सर शेतकऱ्यांना काय की या मध्ये आमची तुम्हाला आपल्याला नम्र विनंती आहे शेतकरी बंधूंना की आपण पाणी पडल्यानंतर एकशे दहा एम एम पाणी पडल्यानंतर पेरणी करा त्याच्या अगोदर पेरणी करू नका अजून पेरणी तुम्ही केली तर तेच प्रॉब्लेम येणार बी बियाणे निघाला नाही काल बोगस आहे हे प्रॉब्लम ते प्रॉब्लेम पहिली गोष्ट दुसरं आपल्याला मी प अगोदर म्हणलेलं आहे की तुम्ही खरेदी करताना तुम्ही बिल पक्क्या बिलमध्ये मटेरियल घ्या पक्क्या बिलमध्ये तुम्ही पाहून तुम्हाला काय लागते तेच घ्या जबरदस्तीचं कोणतंच वाहन तुम्हाला आमचं दुकानदार देणार नाही आणि तुम्ही बी घेऊ नका आणि कसं काही लिंकिंग फिंकिंग कोण हे घ्या ते घ्या असा काही विषय नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी महाराष्ट्रामध्ये पूर्ण काम करतो मी पूर्ण शासन माननीय डायरेक्टर साहेब कमिशनर साहेब कृषी मंत्री साहेब यांचं लक्ष एक -गावा एक गावामध्ये एक -गा ले ले। एक -गा तालुक्यामध्ये त्यांचे लक्ष लागलेलं आहे एक एक आपले तहसीलदार राहू द्या कलेक्टर राहू द्या ग्रामसेवक राहू द्या यांना पूर्ण पावर देण्यात आलेले आहे म्हणजे इतकं काही चुकीचं काम कोणी करणार नाही पोलिसला पावर देण्यात आलेले आहे म्हणून असं काही वाटत नाही काय काही घटना घडली तर पूर्ण व्यापारी खराब असतात असं काही नसते साहेब ओके okay.